नका देऊ, मी वापस येईपर्यंत आपली नोंदणी सुरू ठेवा. नाही, हा गमतीचा विषय नाही, हा अतिशय सिरियस घ्यायचा विषय आहे. आणि त्या दृष्टीनं तुम्ही तुमच्या गावात आता मुंडगाव आहे, मुंडगावला आपण शून्यातून काम करण्याचा प्रयत्न केला. एक उदाहरण म्हटलं की सदस्य नोंदणी आणि कार्यकर्त्यांची मेहनत, बूथप्रमुखांची मेहनत, हे मला मुंडगाववासियांना यांचं कौतुक करायला पाहिजे. तिथं गाडगेही आहे, तिथं रोड हे आहेत ना दीपक रोटे, हा दीपक रोटे आहेत, हे सर्व हे देशाचे कार्यकर्ते आहेत, त्या गावाला भारी आहे. इतकं महत्त्वाचं आहे की आज मी ज्या कुटुंबात जन्माला आलो त्या कुटुंबामध्ये मतं किती आहेत त्या मुंडगावात. आपण कुटुंबावर, आपण जातीवर राजकारण करतो, मला तर ते अजिबात पटत नाही. हा की मी जातीवर राजकारण करणारा माणूस नाही आहे, पण कार्यकर्त्यांनी त्या पद्धतीनं आपलं मन ठेवायला पाहिजे की आपण एका विशिष्ट कुळामध्ये जरी जन्माला आलो तरी आपण सार्वभौम कुळाचे भाऊ आहोत हे समजून आपण ते काम करायला पाहिजे, सर्वांना समाविष्ट करायला पाहिजे. आज इथं कधी विचार केला तर शहरातले कार्यकर्ते आपले कमी आहे, तेल्हारातले ओमभाऊ कार्यकर्ते कमी आहे, हा तेल्हारातले कमी कार्यकर्ते, हिवरखेडचे कार्यकर्ते कमी आहे. अरे मला तर दिसते तर टकटक नाही, आता एकदम नाही आहे असं नाही म्हटलं मी, हा पण मला टकटक दिसते का की सर्वांच्या चेहऱ्यावरून माझी नजर एक वेळा नाही दहा वेळा गेलेली आहे. मला जरी नाव माहीत नसेल त्याचं, पण चेहरा एकदम ओळखीचा आहे. त्या दृष्टीनं आपली हे मीटिंग, आता माझी इच्छा नव्हती, आज वातावरण अतिशय खराब होतं आणि त्याचाही हा परिणाम आहे किशोर भाऊ, हा नाहीतर या हॉलमध्ये आमची मीटिंग मावत नाही अशा पद्धतीची झाली असती. हा आम्हाला दोन हॉल पाहिजेत, हा आम्हाला दोन हॉल पाहिजेत, पण आज काय मोसमच एवढा खराब होता आणि तुम्ही असा आग्रह केला की आपण जेही आले त्याच्यासमोर मीटिंग घेऊ, म्हणजे पंचायत आमची आहे ना की अकोटच्या मीटिंगमध्ये, अकोट मतदारसंघाच्या मीटिंगमध्ये किती लोक होते. आता नेतेला तुम्हाला विचारणार आहे, आमचे माधवराव सांगणार आहे की भाऊ अकोट मतदारसंघाची मीटिंग मोठी लूज झाली, काही कार्यकर्ते नव्हते. माधवरावला सांगाच लागते, हा खरं सांगा लागते.
अरे पण भाऊ, आमचं एवढ्यानं मन नाही भरलं ना. हा, जे चेहरे पाहिजे होते ते दिसूनच नाही राहिले. हा हा रमेश कमी आहे आज, ओम भाऊ कमी आहे, गजाननराव तर आलेच नाही. हा, गजाननराव आलेच नाही.
आणि ते गेले ते.
हा हा तुमच्या गावचं कोणीच नाही आहे. हा, एक सौंदर्याचं म्हणजे असे पूर्ण शहर फार अतिशय तुम्ही पुरे मोजाल तर वीस पंचवीसच्या वरती तुमचे भरत नाही. तुम्ही सकाळी मला गॅरंटी दिली होती की कितना भी पानी रहा, बोले भाऊ, अपने सब बूथ प्रमुख आने वाले हैं, अपने पदाधिकारी आने वाले हैं, अशी मी मला तुम्ही हमी दिली आणि त्या हमी आपण कुठंतरी कमी पडलो हे स्वीकारायला पाहिजे. आणि त्या दृष्टीनं भविष्य काळात आता आपण इथं मिटिंग नाही घेऊ, आपण मिटिंग पोपटखेडला मोठ्या हॉलमध्ये घेऊ आणि त्या दृष्टीनं मोठ्या हॉलमध्ये मिटिंग कोरड्या वातावरणात आणि त्या दृष्टीनं हा पक्षाचा कार्यक्रम आता किती दिवसासाठी आहे? पंधरा जानेवारीपर्यंत. आता मला असं विचार करते की एक वेळा किशोर भाऊ यावं लागेल. ते आठ दहा दिवसानं या, तुमच्या हिशोबानं तुम्ही तारीख द्या. हो, आणि आमचं तुमचा मेळ लावून तारीख निश्चित करता, नाही तर मी मुंबईला जाईल आणि तुम्ही तारीख घ्याल, मग हे असंच होईल. हो, मला यांचे चेहरे पाहायचे आहेत की आपल्या निवडणुकीच्या वेळेस जे चेहरे समोर होते ते चेहरे फार कमी आहे त्याच्यात. हो, ते चेहरे दिसून नाही राहिले. आता हिवरखेड म्हटल्यावर चाळीस हजार लोकसंख्येचं गाव आहे. हा, आता आपलं गाव हे अकोट शहर हे किती मोठं आहे भाऊ. हे म्हणजे इथं पंचावन्न हजार होटिंग हे पेटीत पडते या शहराचं, इतकं मोठं आहे. आणि चौतीस पस्तीस नगरसेवक आहेत. हा, इथं नगरसेवक बोटावर मोजण्यासारखे दोन चार आहेत. हा, तो मंगेश आहे पटके, ते जितू आहे, हे नाही इशारा करायची काही गरज नाही, मला दिसूनच राहिलं, नाव तर घेऊ द्या मला. <laughs> हा, आमचे घागोट आहे, आमचे भाऊ आहे. हा, हे सर्व असे बोटावर मोजण्यासारखे आहे. बाकी कोणाचं नाव घेऊ शकतो? कोणाचंच नाही, कोणीच नाही आहे. आणि तुम्ही नगरसेवक उपस्थित नाही ठेवले आणि बूथ प्रमुख उपस्थित ठेवा आणि त्या बूथवरचे प्रमुख कार्यकर्ते, शक्तिप्रमुख नाही, हां, हे त्या बूथवरचे मेन कार्यकर्ते हे उपस्थित ठेवा आणि आपण हे कार्यशाळा लवकरात लवकर घ्या. कोपरखेडला ठेवतो मी. हां, आणि त्या दृष्टीनं तुम्ही कडी मेहनत करून आपल्या लिस्टप्रमाणे सारे काम धंदे सोडून उपस्थित राहा म्हणा, हे पक्षाचं आव्हान आहे. आणि त्या दृष्टीनं आता भारसाकळेची निवडणूक आली, भारसाकळे आमदार झाला, हे ठीक आहे, पण पक्षाचं काय? पक्षाला आपण किती देतो, आमदार म्हणून मी पक्षाला काय देतो, हाही एक विषय येईल ना. हा, बरोबर आहे. आमदारकी हे भोगासाठी नसतंय, हे काम करायसाठी असतंय. हे सूत्र आमदारकीचं आहे आणि त्या दृष्टीनं आपला पक्ष मोठा झाला तर आपला कार्यकर्ता, आपला पदाधिकारी मोठा होईल. हा, आणि त्याच्यातून मग त्याची भविष्यातली नगर परिषद आहे. आता या मतदारसंघात तीन नगर परिषदेचा हा मतदारसंघ आहे. हा, त्याच्यानंतर अकोट नगर परिषद मोठी आहे, त्याच्यानंतर हिवरखेड नगर परिषद आता अस्तित्वात आलेली आहे, त्याच्यानंतर तेल्हारा नगर परिषद आहे. या तीन नगर परिषद आहे आणि एवढा मोठा ग्रामीण भाग, प्रत्येक गावाचा कार्यकर्ता रमेश. आता तुमच्या इकडे तर शहर आहे, पण तुम्ही या मतदारसंघाचे विस्तारकही आहे, हे काही नाकारता येत नाही. आज आपले ते काय नाव आहे आपले संयोजक, हा मास्तर, मास्तरही नाही आहे. हां, म्हणजे हे अर्धे लोक झाले गायब आहे. आता हे सदस्य नोंदणीचं आव्हान कोण स्वीकारणार आहे? मी एकटा? हां, असं नाही होऊ शकत. आणि त्या दृष्टीनं आपल्या गावागावामध्ये सदस्य नोंदणी चांगली गतीनं झालं पाहिजे. हां, आणि मुंडगाववासी त्या बाबतीत अतिशय पुढे आहे. आणि तसंच मग लोहारी आहे, लोहारीतली तर कोण आहे? राजाभाऊ. किती लोक आहेत लोहारीचे? एक माणूस लोहारीचा नाही आहे. हा, आता मला असा चेहरा पाहिला की ओळखायला नाही, हा लोहारीचा आहे. हा, तिथून एक किलोमीटरच आहे, तिथून पाच किलोमीटर लोहारी आहे. तो आपला एक माणूस नाही आला, एक कार्यकर्ता नाही आला. कोणाला हात वरते करा लोहारीचा, कोणीच नाही आहे. म्हणजे फिर हम पहचानते ना, वही देखते रहते हैं. हा, तर हे ही.